हॅलो.
जय हरी.
हा बोला ना सर.
काय काम आहे आज?
हा
काम काय आहे आज?
काम काय नाही, आता वगैरेला थोडं वैरण काढून आणायची.
काय आहे का, जायचं का आज?
उपोषण सुटलं ना वाटतं आज.
कोण म्हणलं?
आज घोषणा होणार होती 12 वाजता.
12 वाजता सुटणार होतं?
हम्म.
कोण येणार होतं?
सुरेश धस.
असं आहे का? नाही, तसं काय 2 वाजता तर पत्रकार परिषद आहे त्यांची आज.
हा ना, त्या पत्रकार परिषद मध्ये सोडणार आहे उपोषण ते.
बर बर, असं मेसेज आलाय का?
रात्रीच मेसेज आला ना.
बर बर बर. काय मागण्या मान्य झाल्या का?
नाही, मागण्या मान्य कशाचं, मग दुसरं नियोजन करणार आहे, सरकार लक्ष द्यायला म्हणून उपोषणाकडे.
बर बर.
उपोषणाकडे सरकार लक्ष द्यायना, त्याच्यामुळे मग सरकारला पळो की पळो करण्यासाठी दुसरं आंदोलन करायचं असं काही आहे.
हम्म हम्म. बर बर.
आणि उपोषण करून काही सरकार त्याला गांभीर्याने घेईना.
हम्म. खरंय.
गरज नाही होती उपोषण करायची, पण आता ह्यावेळेस उपोषण करायला नव्हतं पाहिजे का?
आ हा. बरोबर.
लोकांचं म्हणणं नको होतं, त्यामुळे गर्दी कमी होती ना जरा.
हम्म.
पाटील त्यांचा हट्ट धरते ते एकदा ते
हा.
जरांगे पाटील त्यांचा हट्ट धरतेत.
हम्म. नाही, लोकांच्या भावना लक्षात घेतलं पाहिजे.
हा, भावना लक्षात ठेवा.
आधी तालुक्यात, जिल्ह्यात बैठका घेतल्या पाहिजेत. करायचंय आपल्याला, काय मत आहे, कधी करा.
हा ना.
लोकांना विश्वासात घेऊन करायला पाहिजे, एकट्याने नसतं मत.
हम्म. हा ना.
हम्म
ते मागच्या 2-3 उपोषणाला बी तसंच झालं, लोक नको नको म्हणायचे.
हम्म हम्म.
ते कसं तरी झालं रेटलं, पण ते प्रत्येक वेळेस लोक नकोच म्हणते तर तरी ते रेट.
त्यावेळेस पिरियड वेगळा होता, त्यावेळेस इलेक्शन पिरियड होता म्हणून येत होते.
हम्म.
आता गरज नाही ना. काय कराय?
हम्म. काय चाललंय?
काय नाही, निवांत.
असं आहे का?
हम्म.
डीपीडीसी बैठक झाली आज?
हो.
काय बाचाबाची झाली का मग?
कुणा कोणाची?
कोणाकोणाची पण सुरेश धसची मुलाखत पाहिली मी आता.
हा, कोणत्या चॅनलवर?
मुंबई तक काय काय बहुतेक.
बर, काय म्हणले त्यात?
म्हणजे किरकोळ झाली म्हणतात ते बाचाबाची.
हा हा, शाब्दिक बाचाबाची झाली का?
शाब्दिक म्हणायचं. हा, नंतर म्हणले ते गुद्द्याची नाही मुद्द्याची.
पब्लिक मध्ये?
<laughs>
असं का? हा हा.
शाब्दिक म्हणजे.
कुणा धनंजय मुंडे त्यांची झाली का?
हा, धनंजय मुंडे, बजरंग सोनवणे असे 2-3 होते. बजरंग सोनवणे सुरेश धसला कव्हर करीत होते म्हणायचं. <laughs> त्यांच्या बाजूकडून बघा, म्हणजे वेगवेगळे पक्ष, एक भाजप.
कव्हर करीत होते होय? हा.
<laughs>
नाही, काय ते जे मुद्दा खरा आहे तेच बाजूने.
हम्म.
हम्म.
दोन्हीची मुलाखत पाहिली मी.
अजित पवारच्या भूमिकेविषयी काय वाटतंय तुम्हाला?
हम्म.
अजित पवारच्या भूमिकेविषयी काय वाटतंय?
अजित पवार म्हणजे वाल्मिक कराड आका,
हा
त्याचा आका धनंजय मुंडे, त्याचा बडा आका अजित पवार आणि सुपर आका देवेंद्र फडणवीस.
हा. असं. हा हा.
<laughs> ही सगळी साखळी काय भूमिका असायची हा?
म्हणजे ते वाचविण्याचाच प्रयत्न करणार एकमेकाला.
म्हणजे दोन्ही बाजूनी एक पब्लिकचा रोष बी कसा कमी करायचा
हा, फक्त नादीला लावायचं.
आणि वाचवायचं कसं. सुरेश धसची भूमिका मला जरा प्रामाणिक वाटते समजा, काही असं नका, पण
हम्म हम्म.
बाकीच्याची नाही वाटत.
बरोबर आहे.
हम्म. बाकी बजरंग सोनवणेची बी प्रामाणिक भूमिका आहे समजा.
खरंय. हो, मग आता काय
हम्म.
नाही, ह्यांना फटका बसलेला आहे ना,
हा.
त्याच्यामुळे पळालेली ती.
हम्म
काय
हम्म.
हं. काय येणार आहेत का बीडला आज?
बीडला नाही ना, कालच होतं पण काल वेळ नाही भेटला, तिकडे गाडी सर्व्हिसिंगला गेली, तिकडे गेलो.
बर बर. बघा आणखी एकदा काय उपोषण सुटलं का नाही सुटलं?
नाही सुटलंय उपोषण.
सुटलंय.
हम्म.
बर बर बर.
तुमची काय भूमिका आहे अजित पवारवर?
नाही, मला तसंच वाटतंय
हम्म.
की नुसतं गोड बोलून आपलं समजूत काढतोय असंच वाटतंय.
सगळे एकाच माळीचे मणी ते बघ काय.
हा
आता इतका मोठा उघड घोटाळा झाला, आता काल सुरेश धसने नाही सांगितलं 73 कोटीची बिलं बोगस उचलले तर,
हम्म. हा ना. हो हो.
म्हणजे एक रनिंग आमदार तुम्ही सत्ताधारी पक्षाचा आरोप करतोय, हा विथ प्रूफ,
हम्म हम्म हम्म
त्याला मी कोणी विचारित नाही. आपल्यासारख्या सर्वसामान्यांनी प्रूफ देऊन काय होणार आहे सांगा, आपल्यासारख्याला तर कोण विचारणार आहे?
हम्म.
हा,
बरोबर आहे.
किती म्हणजे सिस्टम हे झाली निगरगट्ट.
हम्म.
अवघड आहे.
नाही, हुकुमशाहीच आहे ही.
हा,
हुकुमशाहीच आहे ही.
हुकुमशाहीपेक्षा पुढचं म्हणायचं हे म्हणजे अघोषित हुकुमशाही म्हणायचं.
अहो, ती कशी होती, ती मोहगम हुकुमशाही होती.
हा हा हा.
ही प्लॅन करून हुकुमशाही म्हणजे अगोदर सगळं प्लॅनिंग करून लोकांना कसं डांबायचं, कसं हे करायचं, हे सगळं म्हणजे हे करून करते ते सत्तेचा वापर करून.
हम्म. हा ना.
कारण ते पहिले जे हुकुमशाह होते का, त्यांची एवढी खालपर्यंत यंत्रणा नसायची,
हम्म
गाव पातळीपर्यंत यंत्रणा नसायची त्यांची.
हम्म
त्यांची यंत्रणा म्हणजे गाव पातळीपासून स्ट्रॉंग आहे.
हम्म. अवघड आहे लोक.
हम्म. नाही, पण ह्याच्यामध्ये एक आहे बरं का,
हम्म.
ह्याच्यामध्ये कचरा होणार अजित पवारच्या पक्षाचा.
ते कचरा होणार, कचऱ्याचा नाही विषय चालला, पण हे आपले
नाही नाही, तिचा पक्ष संपून जाईल बरं का तुम्ही.
नाही नाही, सध्याच्या काळात आता कोण संपणार कोण राहणार हे महत्वाचं नाही सध्याच्या काळात.
नाही, लोकांचा रोष आहे का, ठीक आहे ना, लोक दाबून धरतील मनात,
हम्म. हम्म.
काही करू शकणार नाहीत,
हम्म.
बरोबर.
हा.
पण अति झाल्यानंतर त्याचा परिणाम वेगळेच होणार ना,
हम्म.
बरोबर आहे का नाही?
पण देवेंद्र फडणवीसची बी तीच भूमिका आहे ना जी अजित पवारची, ती असं होते.
कुठली?
म्हणजे धनंजय मुंडेला वाचवायचे ह्याच्यात सगळे.
पण देवेंद्र फडणवीस स्वतः पुढे येत नाही ना.
स्वतः पुढे म्हणता वेगळा त्याला गाईडलाईन हो.
की त्यांचे स्टेटमेंट जर तुम्ही ऐकले ना तर ते काय म्हणतो माहिती का, त्यांचा पक्ष वेगळा, त्यांचे पक्ष प्रमुख वेगळे, ते निर्णय त्यांच्या हातात आहे, माझा काय संबंध म्हणतो, आम्ही मित्र पक्ष आहेत.
हा ना. हम्म. बरोबर. हा
त्याच्यामुळे ते अत्यंत म्हणजे काय म्हणते चलाखीने तो बाजूला आहे,
हा हा.
आलं का लक्षात?
हम्म.
हा. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की त्याला पक्षातून काढणं किंवा त्याचा राजीनामा घेणं हे बी करू देत नाहीत ते,
हम्म.
कारण त्याचा राजीनामा घ्यायचा असला तर ते वरी विचारा म्हणतात.
हम्म.
कुठं
हम्म.
तुम्ही त्या संजय राऊतचं स्टेटमेंट वाचा ना,
हा हा.
पक्षातले निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार त्यांना नाही, पक्षातल्या एखाद्याचं मंत्रीपद काढायचं कोणाला द्यायचं ह्याचा पण अधिकार नाही.
बरोबर आहे. हम्म.
मग हे जर असेल तर त्यांचा पक्ष राहिलाच नाही, ते पक्ष वापरून घ्यायला लागले आणि माणसं वापरून घ्यायला लागले.
<laughs> हो ना, लयच डोकं आहे त्यांचं भयानक.
मग काय
हम्म. सध्या एक पर्याय सगळ्यांनी भाजपमध्ये प्रवेश करायला पाहिजे, सगळ्या जनतेने A to Z. <laughs>
नाही करायला पाहिजे,
हा हा.
त्याशिवाय पर्यायच नाही. काय माहिती तुम्हाला सांगतो,
हम्म.
सगळ्याच पक्षांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यात प्रवेश करणे, सगळे कार्यकर्ते सगळ्या पक्षांनी त्यात विलीन होऊन जाणे.
टाकून सगळ्या हा हा, सगळ्यांनी सगळ्या गावची गाव असे लोंढे एक वेगळं आंदोलन करायला पाहिजे बरं का.
हो
ते गावचे गाव सगळेच A to Z, आंबेडकरवादी असतील, ओबीसी असतील, मराठा असेल, कुणी असेल, सगळ्यांनी भाजपमध्ये जाऊन प्रवेश करणे.
हो, ते बामणी पॉलिसी तीच असते की जेव्हा विरोध करून संपत नाही त्यावेळेस त्यांच्यात घुसून संपविणे, <laughs> ती त्यांची पॉलिसी असती.
<laughs> हा.
हा, ते अगदी खरं आहे.
हम्म.
चला भेटू मग. झालं असेल तर जेवण तुमचं, जेवण झालं असेल?
हो. हा, नाही, जेवण करायचं आता थोडं.
बर बर, करा मग, मी बी करतो आता.
हो, करा.
ठीक आहे.